नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे सांगोला गाई बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरला आहे. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आणि तुमच्या भागात दुधाला सध्या काय रेट चालू आहे ते पण कमेंट करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेले असतील, पार्टी असतील, गाभण असतील अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती वेळ येताजे?
हे दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या येताला. दाताला
हा, कडदात करतो.
कडदात. किती दिवस टाईम आहे हिला?
टायमिंग यायला आणि 10 दिवस.
10 दिवस. किती पिळली पहिल्या रोला? 18. पहिल्या रोला 18 लिटर पिळलेली. दुसऱ्या वेताची गाय आहे, बघू शकताय. काय सांगता हिचं?
तिचं 85.
85. कुठलं गाव?
गाव निर्निमगाव.
निर्निमगाव. कशी द्यायची फायनल?
हा,
फायनल कशी?
फायनल आता 60ला मग किती, 65ला द्यायची फायनल.
60ला मागते ती 65 पर्यंत द्यायची.
बोला कॅप्शन मग. हा,
65,000 फायनल. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 93 70 70
93 70 70 27 72.
27 72.
किती वेळात आले गेली?
पहिला रोईल.
पहिला रो. दाताला कसे? दाताला
दाताला 6 दात आहे.
6 दात. काय आहे खाली?
कोण आहे खाली?
कोंड आहे. किती पिळेल पहिला रोला?
पहिल्याला आता गेले 5, 6, 7 वर लिटर, 6-7 लिटरवर गेले. 10वा 8वा 9वा दिवस आहे.
8वा 9वा दिवस आहे. आता 6-7 लिटरवर गेली एका टायमाला. काय सांगता इथं?
तुझं सांगितलं 65,
65,000. हिचं कसं होईल फायनल?
55ला मागते.
55ला मागणी होती. कशी द्यायची? कशी?
60च्या आसपास करू.
60च्या आसपास.
2 5,000 करून घेतो. आज सणाचा बाजार आहे.
मोबाईल नंबर सांगायची.
93 70 70
93 70 70 27 72.
27 72.
ठीक आहे. हे कसं आहे दाताला?
4 4.
पहिला रो आहे काय? 4 दात. किती टाईम आहे? 10-12 दिवस. पहिला रो वासरू आहे, मोठ्या मापाचा आहे, बघू शकताय. 10-12 दिवस टाईम आहे, 4 दात आहे.
काय सांगताय याचं? काय?
21.
1.20. कुठलं गाव?
हा.
गाव कवठे महांकाळ.
कवठे मग आलो तिथं.
काय होईल फायनल?
फायनल लाखाला.
लाखाला. मोबाईल नंबर सांगा की.
7798.
7798.
83.
83.
56.
56.
65.
65. कसा आहे दाताला? दोन दात. टाईम किती आहे?
टाइम अजून 10, 12, 15.
15 दिवस टाईम आहे. दोन दाती वासरू आहे, बघू शकताय, मोठ्या मापाचा आहे.
त्याच्याकडे पैसे आहेत तेवढे.
काय सांगताय याचं?
1.40.
1,40,000.
1.40.
कसं होईल? कसं होईल फायनल?
40 का
1,20,000. कुठलं गाव? कोंगनोळी. 1.20 फायनल. मोबाईल नंबर सांगा की. 90 49 63 27 20. किती वेळ येताची? तिसऱ्या वेताची पार्टी काय बघू शकताय. दूध किती येईल?
4-4 लिटर.
4-4 लिटर. 4-4 लिटर, 8 लिटर दूध आहे. गाव कुठलं? टेंभुर्णी. काय सांगता इथं? पार्टी गाय तिसऱ्या वेताची, दोन टायमाचा 8 लिटर दूध. किंमत काय सांगताय?
15,000.
15,000 फक्त. त्यातनं बी कमी होईल. 15,000 किंमत सांगितली, त्यातनं पण कमी होईल. मोबाईल नंबर सांगा की.
98 60.
98 60 34 37 99.
34. 37. 99. 2-3 गाय जाऊ.
ही बी पार्टीच आहे. दूध किती आहे?
7 लिटर दोन टायमिंग आहे.
दोन टायमात 7 लिटर. दोन टायमात 7 लिटर पार्टी गाय आहे. किती वेळ येताला आहे? किती वेळ?
दुसऱ्या हातात आहे, दुसऱ्या.
दुसऱ्या येतं. दाताला कसं आहे?
जुळले.
जुळलंय. ह्याचं काय सांगितलं?
तिचे 14,000 सांगतो.
14,000. तरी काय होईल इथं फायनल?
होईल कमी जादा.
14तनं कमी जास्त होईल. बरं बरं, ठीक आहे. तीन तीन गाय आहे त्या गाय. हिला किती दूध आहे?
5-5 लिटर आहे, 10 लिटर दूध आहे.
हिला 10 लिटर दूध आहे. ही किती वेळात आला? तिसऱ्यांदा. बघू शकता, ही तिन्ही पण गाय यांच्याकडची आहे. ही तिसऱ्या वेताला, हिला 10 लिटर दूध आहे. हिचं काय सांगितलं?
तिचं 22,000 सांगतो.
22,000. तिथं 22,000 किंमत सांगितली, कमी जास्त होईल. आणि तिची 14, हिची 15 सांगितले. अजून एकदा मोबाईल नंबर सांगा.
98 60.
98 60 34 37 99.
34. 37 99.
घरी बी असते त्या गाय?
हा, घरी पण असते.
किती असते त्या घरी?
2-3 2-3 असते त्या.
दोन तीन दोन तीन.
पत्ता सांगा एकदा तुमचा. टेंभुर्णीत कुठं?
बेंबळे रोड.
बेंबळे रोडला. बरोबर, ठीक आहे. किती वेळात आहे ही?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा पार्टीच आहे.
पार्टे.
दूध किती आहे?
10 लिटर दोन टाइम.
10 लिटर दोन टाईप. दाताला कसे? आता जुळले. ही पण पार्टीच आहे, बघू शकताय. दुसऱ्या वेताचे 10 लिटर दूध आहे. कुठलं गाव तुमचं? गाव उपळाई खुर्द.
उपळा खुर्द.
हेच काय सांगितलं किंमत?
हा, किंमत 30,000 सांगतो.
30,000.
हा, फायनल समोर आल्यावर काय असेल ते बस.
फायनल काय अपेक्षा? कमी जास्त होईल.
हा, 9604 58 00 09.
मोबाईल नंबर सांगा की. 9604 58 00 09. ठीक आहे. किती वेळ येताचे दाताला? दुसऱ्या येताची सायदाची गाय बघू शकता. टाइम किती आहे? 8 दिवस. किती पिळले पहिल्या रोला?
तिकडे वडकी अशी
पहिल्या रोला किती पिळले?
10 11 10 11 पिळले.
20 लिटर पिळले.
काय म्हणायचं
20 लिटर पिळलेले दुसऱ्या येताचे. किंमत काय सांगितली? किंमत काय सांगितली?
ह्याची 85,000.
85. कसं होईल फायनल?
75 पर्यंत.
75 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
9607
9607
7 24 04 01.
24 04 01. बाया किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? दुसरं. दाताला 6 दात. किती दिवस टाईम आहे हिला? 10 दिवस टाईम आहे, बघू शकताय. दुसऱ्या वेताचे. कुठलं गाव आहे? काय सांगितले? पहिल्या रोला किती पिळले? 25. किंमत काय सांगितली? 1,30,000. फायनल काय होईल? 1,10,000. 25 लिटर पिळेला. मोबाईल नंबर सांगितले. 88 0 69 13 070.
हो काय ना किंमत?
बाया किती वेळात आहे? किती वेळात आला? तिसऱ्यांदा. टाईम किती आहे? 15 दिवस. दुसऱ्या वेळात किती पिळले? 22 लिटर. कुठलं गाव? मग काय सांगता येतं? 75. काय होईल फायनल? 60ला. मोबाईल नंबर सांगायचे. 99 21 96 02 45.
दोन दात. दोन दात. पहिला रो आहे का? पहिला रो, दोन दात आहे, बघू शकताय माप.
दोन दात असे.
टाइम किती आहे?
अजून 10 दिवस.
10 दिवस. काय सांगता? 1,70,000. दोन दात पाडे, 1,70,000. फायनल काय होईल?
फायनल 1.5 लाख.
1.5 लाख फायनल होईल. माप बघू शकताय पाडीचं. कुठलं गाव? माळुंग. मोबाईल नंबर सांगा की.
7248.
7248.
92 5000.
92 5002. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. त्यात पार्ट्या गायींच्या लय कमेंट आल्या होत्या, त्यात आपण 4-5 पार्ट्या गायी पण कव्हर केलेल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगोला म्हैस बाजार, सांगोला बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.